नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आत्तापर्यंत बऱ्याच रेसिपीज आपण बघितल्या, तर त्या काही रेसिपीज अशा असतात की ज्या तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर ऑर्डर करताच. त्याच्यामध्ये लहान मुलांना आवडणारा एक अतिशय सुंदर पदार्थ म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. लहान मुलांना मसालेदार पदार्थ फारसे आवडत नाहीत, कारण त्यांना ते तिखट लागतात किंवा ते पचवायला सुद्धा कठीण असतात. तसंच घरातली जी वयोवृद्ध माणसं असतात त्यांना सुद्धा मसालेदार पदार्थ आवडत नाहीत. म्हणून हॉटेलमध्ये गेल्यानंतर जनरली लहान मुलं किंवा म्हातारी माणसं म्हणजे डोसा ऑर्डर करतात किंवा टोमॅटो ऑम्लेट ऑर्डर करतात. तर हे टोमॅटो ऑम्लेट हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. माझी एक खास वेगळी पद्धत आहे, ती अतिशय साधी आहे, पण ती कशी आहे हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला टोमॅटो ऑमलेटसाठी लागणारं साहित्य आपण आधी बघूया. तर आता टोमॅटो ऑम्लेट करण्यासाठी मुख्य जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते असे आहेत. एका मोठ्या टोमॅटोची मी ही बारीक ग्रेव्ही करून घेतली आहे. त्याच्यानंतर हे तांदूळाची जी पिठी आहे ती मी एक वाटी घेतली आहे पूर्ण. बेसन अर्धी वाटी घेतलं आहे. हे तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे काही जणांना बेसन जास्ती आवडतं तर ते एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदूळाची पिठी असंही घेऊ शकतात. पण आमच्याकडे बेसन आम्ही खूप जास्ती खात नाही म्हणून तांदूळ पिठी मी जास्ती घेतली आहे, बेसन अर्धी वाटी घेतलं आहे. त्याच्यानंतर पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतला आहे, बारीक चिरून. मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे, तेल लागणार आहे, हिंग, मीठ लागेल चवीप्रमाणे, कोथिंबीर भरपूर लागेल. त्याच्यानंतर ही आलं लसूण पेस्ट करून ठेवलेली ही थोडी लागेल आणि मेथ्यांची पावडर आहे. मेथ्या बारीक मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेल्या आहेत, त्याची पावडर तयार केली आहे. ही एक दोन चिमूट मी टाकते त्या टोमॅटो ऑमलेटमध्ये. तर हे असे इन्ग्रेडियंट्स टोमॅटो ऑमलेटसाठी आपल्याला लागतील. आता आपण हे सगळे आधी मिक्स करून घेऊया आणि मग गॅसकडे जाऊया. सगळ्यात आधी आपण ही तांदूळ पिठी घालूया. एक वाटी तांदूळ पिठी, त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन, पाव वाटी बारीक रवा, त्याच्यानंतर ही एका मोठ्या टोमॅटोची केलेली ग्रेव्ही, बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो, मेथी पावडर अर्धा चमचा आहे किंवा छोटे दोन चमचे. त्याच्यानंतर ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती घातली, कोथिंबीर घालायची, थोडंसं हिंग, म्हणजे साधारण मी दोन चिमूट हिंग घातलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी एक अर्धा चमचा हळद घालायची, थोडंसं तिखट घालायचं.
आणि सगळ्यात शेवटी या सगळ्याला पुरेल असं मीठ घालायचं आहे. आता मी हे मिक्स करून घेते आधी. याच्यामध्ये खूप जण बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा घालतात, पण मी नाही घालत, त्याची गरज पडत नाही, कारण मी त्याला थोडासा स्टँडिंग टाईम देते. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, अजून लागेल. साधारण धिरड्याचं पीठ कसं आपण भिजवतो तसं हे भिजवायचं. काही जणांना खूप जाड धिर म्हणजे टोमॅटो ऑम्लेट पण आवडतं, जाडसर घातलेलं. मी असं मीडियम करते ते. अजून थोडंसं पाणी लागेल. परफेक्ट. आता काय करायचं याच्यामध्ये आपण, थांबा, ते छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक रवा घातलाय ना, म्हणून याला थोडा स्टँडिंग टाईम आपल्याला द्यावा लागेल तो रवा फुलण्यासाठी, नाही तर तो कच्चा राहील. त्याच्यामुळे एक दहा मिनटं आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे आणि मग आपण आता गॅसकडे हे दहा मिनिटांनी जाऊया. आता या स्टेजला मी याच्यामध्ये थोडंसं एक दोन तीन चमचे दही घालणार आहे, त्यांनी त्याला एक खूप सुंदर चव येते. आता हे घातल्यानंतर जर आपल्याला वाटलं तर तुम्ही मीठ तिखट थोडंसं वाढवू शकता, पण मला त्याची गरज फारशी वाटत नाही. बघा हे आता छान रवा त्याच्यातला आता व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. इथे थोडंसं मी आता पाणी घालते. परफेक्ट. चला आता आपण याची टोमॅटो ऑमलेट्स घालूया. तर याच्यावर थोडंसं तेल घालून मी ऑलरेडी तव्याला लावून घेतलं आहे आणि खालनं गॅसही लावलेला आहे. तर आपण याच्यावर धिरड्यासारखंच आपल्याला टोमॅटो ऑमलेट घालायचं आहे. हे थोडंसं धिरड्यापेक्षा जाडसर असतं, त्याप्रमाणे हे घालायचं आहे.
ह्याच्यावर सुद्धा मी थोडंसं तेल घालते, चमचाभर. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. हे छान शिजू देत. हे कोरडं झालं की आपल्याला हे उलटवायचं आहे. आता एक दोन तीन मिनटं झाली आहेत, आता मी हे उलटवते. थोडं सुटं करून बघायचं आधी. आता हे झाकण न ठेवता थोडा वेळ करूया, म्हणजे हे कुरकुरीत होईल खालून. याच्यावर बघा छान टोमॅटो दिसत आहेत, प्लस आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची अख्ख्या ग्रेव्ही पण घातलेली आहे. आता हे मी उलटवते. परफेक्ट, छान खमंग दिसतंय झालेलं. हे पायाला अशी छान जाळी पडते खालून. आपण त्यात रवा घातलाय, बेसन घातलाय, तांदूळाची पिठी. आता हे खालून पण छान खमंग कुरकुरीत भाजलं जाऊ देत, मग आपण पुन्हा उलटवूया. ह्यातलं बेसन आणि रवा व्यवस्थित शिजला जाणं खूप महत्त्वाचं आहे. आपण गॅस मोठा ठेवून पटपट जर ते उलटवलं तर ते आतून कच्चं राहण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा जरा पेशन्स ठेवून ते भाजायचं दोन्हीकडून. चांगलं एक दोन तीन मिनटं तरी भाजायला लागतं दोन्हीकडून, म्हणजे ते कुरकुरीत होतं छान. आता पुन्हा याच्यावर तेल घालायची गरज नाही आहे, आपण सुरुवातीलाच एक एक चमचा घातलेला आहे. आता मी हे परत उलटवते. हे बघा किती छान खमंग झालेलं आहे. आता हे पुन्हा आधीच्या साईडनी पुन्हा थोडंसं भाजायचं आहे. आता गॅस बारीक करून हे थोडं खरपूस होऊ द्यायचं आणि मग प्लेटवर काढायचं. खूप जण याच्यामध्ये अंड पण घालतात, पण त्या पद्धतीचं जे टोमॅटो ऑमलेट आहे ते करताना थोडी वेगळी पद्धत करावी लागते. ती मी तुम्हाला एखाद दिवशी दाखवीन ती पण रेसिपी. पण हे आपलं सिम्पल टोमॅटो ऑमलेट आहे. आता आपण हे प्लेटवर काढून घेऊया.
हे बघा, आता आपण हे कसं झालंय बघूया. तसं आपलं हे टोमॅटो ऑम्लेट तयार झालेलं आहे. ॲक्च्युली परागला टोमॅटो अजिबात आवडत नव्हता, म्हणजे अजूनही आवडत नाही. <laughs> ज्यात त्यात टोमॅटो घातलेला की तो चिडतो, त्याला आवडत नाही. पण मी टोमॅटो ऑम्लेट या पद्धतीने केल्यानंतर मी त्याला सांगितलं नाही याच्यामध्ये मी ग्रेव्हीमध्ये पण टोमॅटो घातला आहे, याच्यामध्ये चिरून पण घातला आहे. आणि मी त्याला म्हटलं फक्त एक तुकडा टेस्ट करून बघ, असं मी त्याला जेव्हा पहिल्यांदा केलं होतं तेव्हा सांगितलं होतं. त्यांनी तो करून बघितला आणि त्याला आवडलं आणि तेव्हापासून तो टोमॅटो ऑम्लेट असूनही तो ते खायला लागला. तर आता आपण त्यालाच त्याचं टेस्टिंग करायला सांगू. बघ कसं झालंय,
टेस्ट करतोय. टोमॅटो आवडत नाही हे तुम्हाला सांगितलंय, तरी मी खातोय.
खरं खरं सांग हं, कसं झालंय.
नाही, खरंच झकास झालाय, खरंच मस्त झालाय.
काय आवडलं तुला त्याच्यात, काय आवडलं खाऊ खाताना?
नाही, कुठली गोष्ट खाण्याची टेस्टी असली पाहिजे, ती टेस्टी आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा दुसरा घास घेतोय. अप्रतिम झालाय,
तर असंच आपण बायका स्पेशली घरामध्ये सगळ्यांनी सगळं खावं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने ते त्यांच्या गळी उतरवत असतो असं म्हणायला हरकत नाही, की त्याच्यामध्ये जरा टॅक्टिस करायच्या की त्यांना आवडणारा एखादा पदार्थ त्याच्यात टाकायचा. जसं मी याच्यामध्ये मेथी पावडर, आलं लसूण, हिरवी मिरची पेस्ट टाकली त्यांनी आणि रवा टाकला, त्यांनी कुरकुरीत पण ते झालाय. तर अशा खूप रेसिपीज आहेत की ज्या ज्या भाज्या किंवा काही गोष्टी आपण लहान मुलं किंवा घरातली माणसंसुद्धा खात नाहीत, तर त्या अशा पद्धतीने जर करून खाऊ घातल्या तर लोकं खाऊ शकतात. तर असं हे टोमॅटो ऑम्लेट जे बाकीच्या सगळ्यांना खूप आवडतं आणि मला स्वतःलाही खूप आवडतं. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही फॉलो करा, घरी करून बघा. आणि जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आवडणार नक्की.